नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
नेवरी तालुका कडेगाव हे लोकसंख्या जास्त असलेलं गाव म्हणून ओळखलं जात आहे. गावात सर्व सोयीसुविधा असूनही त्याचा योग्य वापर होताना दिसत नाहीये. स्वच्छतेबाबत ग्रामस्थांनी तक्रारी करूनही ग्रामपंचायत सदस्य बॉडी सोयीस्कररित्या दुर्लक्ष करीत आहे. गावच्या एंट्री समोरच म्हणजे गावच्या वेशीसमोरच कचऱ्याचे ढीग साचलेले असतात. एवढंच नव्हे तर कचरा वाहतूक करणाऱ्या गाडीत दिवसेंदिवस कचरा तसाच पडून असतो. गावात डांबावरील स्ट्रीट लाईट तर आज लागतात आणि उद्या बंद पडलेल्या असतात. संपूर्ण गावाच्या बाजूने कचराच कचरा साठलेला आहे. मध्यंतरी गावातील युवा कार्यकर्त्यांनी थेट ग्रामपंचायतीत जाऊन कचरा उचलण्याबाबत निवेदनही दिले, मात्र याचा ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांवर काहीच परिणाम पडलेला नाही. नुकतीच विधानसभा निवडणूक झाली, यात आमदार विश्वजित कदम विजयी झाले. त्यांच्या अभिनंदनाचा गावात वेशीतच बॅनर लावला, पण बॅनर लावला तोही कचऱ्याच्या ढिगाजवळच. या पदाधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी बऱ्याचदा सांगूनही काहीच बदल होताना दिसत नाहीये. अजून ग्रामस्थांनी काय केल्यावर ग्रामपंचायत गावातील स्वच्छता करणार आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचे डोळे कधी उघडणार याची चर्चा ग्रामस्थांमधून केली जात आहे. Bureau report, seven star news.